ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशन यांच्या वतीने अंबरनाथ शिवमंदिर परिसरात शिवमंदिर आर्ट फेस्टिवल आयोजित करण्यात आलंय. या शिवमंदिर आर्ट फेस्टिवलच्या चौथ्या आणि शेवटच्या दिवशी सुप्रसिद्ध पार्श्वगायक सोनू निगम यांच्या गाण्यांच्या जादूने अंबरनाथकर घायाळ झाले. सोनू निगमने सुमधुर गाण्यांनी उपस्थितांची मनं जिंकली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि खासदार श्रीकांत शिंदे यांनी देखील सोनू निगमच्या गाण्यांचा आस्वाद घेतला. आज आर्ट फेस्टिवलला सात वर्षातील सगळ्यात जास्त रेकॉर्ड गर्दी झाली होती. दुसरीकडे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अयोध्याचे महंत गोविंदगिरी महाराज, पालकमंत्री शंभूराजे देसाई, सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते एकशे पन्नास कोटींच्या विकास कामांचं भूमिपूजन आर्ट फेस्टिवलच्या ठिकाणी करण्यात आलंय. नऊशे पासष्ट वर्ष अतिप्राचीन असलेल्या शिवमंदिर परिसराचा कायापालट करण्यासाठी राज्य शासनामार्फत एकशे पन्नास कोटींचा निधी मंजूर झालाय आणि या दीडशे कोटींच्या माध्यमातून शिवमंदिर परिसरात विविध विकास कामं होणार आहेत. यावेळी अयोध्येच्या महंतांनी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे आणि मुख्यमंत्री यांच्या कामाचं कौतुक केलं.
छत्रपतींची सगळीच्या सगळी स्वप्न आता साकार होणार आहेत आणि त्या स्वप्नामध्ये अंबरनाथ या ठिकाणी घडलेला इतिहास, घडत असलेला इतिहास हा अत्यंत महत्त्वाचा वाटतो. कारण कारण या ठिकाणी एक हजार वर्ष वाट पाहत असलेला भगवान कैलास राणा शिवमौ चंद्रमौळी बसून राहिला की कोणीतरी येईल आणि या ठिकाणी जीर्णोद्धार करेल, कोणीतरी येईल आणि या अंबरनाथाला जगाच्या नकाशावरती पोहोचवण्याचा प्रयत्न करेन. आणि मला खात्री झाली आहे आज खरोखर हे सगळं दृश्य बघून की आमचे माननीय खासदार शिंदे साहेब हे काम करून दाखवतील आणि त्यांना जे काही हवंय, त्यांच्या टीमला जे काही हवंय त्याचं वचन मुख्यमंत्र्यांनी दिलेलं आहे ते लक्षात त्यांनी ठेवलं मात्र पाहिजे.
दरम्यान शिवमंदिराच्या परिसरातील परिस्थिती अतिशय वाईट असताना मी नगरविकास मंत्री असताना इथल्या विकास कामांसाठी लागेल तेवढे पैसे दिल्याची माहिती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली आहे.
आणि आज इथं भव्य दिव्य असं जे प्राचीन शिवमंदिर आहे त्याचा विकास होतोय. मी मगाशी स्वामीजींना सांगितलं, पूर्वीची परिस्थिती फार अतिशय बिकट होती, नाक धरून देखील जाता येत नव्हतं. पण आज मला जेव्हा नगरविकास मंत्री होतो तेव्हा सांगितलं या सर्व मंडळींनी, खासदार आणि त्यांच्या सर्व टीमने, तेव्हा मी जेव्हा लागले तेवढे पैसे दिले आणि म्हणून हे हा प्रकल्प पुढे आला. आता दीडशे कोटी रुपयाचा हा प्रकल्प भव्य दिव्य असा होईल.
आणि खऱ्या अर्थाने आज अंबरनाथ शिवमंदिर हे प्राचीन मंदिर आहे. जसं आता या मंदिराबरोबर याच्या विकासाबरोबर अनेक आपण पाहिलं विकास प्रकल्प या ठिकाणी होत आहेत.
तसेच ज्याप्रमाणे भाविक काशीला जातात, महाकालला जातात, त्या त्याचप्रमाणे अंबरनाथ शिवमंदिराचा कॉरिडॉर ज्यावेळेस पूर्ण होईल त्यावेळेस फक्त अंबरनाथमधील नाही तर देशाविदेशातील लोक या अंबरनाथ शिवमंदिराला भेट देण्यासाठी येतील असं खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे म्हणाले.
काशीला त्या ठिकाणी दर्शनासाठी जातो, महाकालला त्या ठिकाणी दर्शनासाठी जातो. हे जेव्हा कॉरिडॉर पूर्ण होईल तेव्हा फक्त अंबरनाथ मधले किंवा या आजूबाजूच्या परिसरामधले नाही, पूर्ण महाराष्ट्रामधून, देशातून आणि विदेश विदेशातून लोक जी आहेत हे अंबरनाथचं शिवमंदिर आणि हे कॉरिडॉर जे आहे ते या ठिकाणी पाहायला येतील. हे हजार वर्ष जुनं शिवमंदिर आहे. या शिवमंदिराचा विकास झाला पाहिजे याच्यासाठी गेले अनेक वर्ष आम्ही सगळे लोक या ठिकाणी राबतोय. याची सुरुवात सात वर्ष अगोदर झाली. हे अंबरनाथचं शिवमंदिर हजार वर्ष एवढं प्राचीन आहे, पण ते लोकांना, आजूबाजूच्या लोकांना पण माहिती नव्हतं की एवढं जुनं शिवमंदिर या ठिकाणी आहे. मग त्याच्यासाठी काय केलं पाहिजे? त्याच्या आजूबाजूचं जर आपण पाहिलं तर येताना जी जी नदी आहे त्या नाल्याचं स्वरूप त्यांनी घेतलं होतं. मग बाबा छोटंसं काम आम्ही सुरुवात त्या ठिकाणी केली. त्या नाल्याला जे आहे ते एक गटर करून त्याचं पाणी बाहेर काढण्याचं काम केलं, जेणेकरून लोकांना आत जा येताना जो आहे तो तिकडे वास, ती घाण ती दिसणार नाही. त्याच्यानंतर हळूहळू जो आहे तो आजूबाजूचा रोड त्या ठिकाणी चांगला केला. आजूबाजूचा हा परिसर जो होता हा परिसर एकदम गलिच्छ, एकदम पूर्ण घाण या परिसरामध्ये होती. ह्या जो कार्यक्रम आपण त्या ठिकाणी करतोय, मला आठवतं अण्णा आपण तेव्हा परफ्यूम पहिल्या वर्षी काय काय उद्योग केले आपण या ठिकाणी आणि हा कार्यक्रम त्या ठिकाणी घेतला.
आकाशाने स्वानंद मीडिया, अंबरनाथ.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.